Rajyasabha निवडणुकांच्या उमेदवारांची चर्चा सुरू असताना भाजपच्या राज्यातल्या दोन नेत्यांमध्ये चुरस असल्याचं सांगण्यात येत आहे. विनोद तावडे की नारायण राणे असा प्रश्न पक्षश्रेष्ठींपुढे आहे. यामध्ये नेमकी पसंती कुणाला मिळणार याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
लोकसभेच्या धामधुमीत सत्तावीस फेब्रुवारीला राज्यातील सहा Rajyasabha खासदारांसाठी निवडणुका होणार आहेत. राज्यातील बदललेल्या सत्ता समीकरणात महायुतीचं पारडं जड आहे. भाजपाचे तीन, शिंदेंच्या शिवसेनेचं एक आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक उमेदवार सहज निवडून येईल अशी परिस्थिती आहे. भाजपात प्रमुखपणे राज्यसभेसाठी चार नावांची चर्चा सुरू आहे. नारायण राणे, विनोद तावडे, पंकजा मुंडे, विजया रहाटकर. यात प्रामुख्याने नारायण राणे की विनोद तावडे असा प्रश्न पक्षश्रेष्ठींपुढे असल्याचं सांगण्यात येत आहे. या दोघांमधून एकाचीच निवड राज्यसभेसाठी होईल असं सांगण्यात येत आहे. दोन्ही नेते भाजपासाठी महत्त्वाचे असलेल्या कोकणातील आणि मराठा समाजाचे आहेत, त्यामुळे कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता आहे. विनोद तावडेंचं राष्ट्रीय पातळीवरचं वजन गेल्या काही महिन्यांमध्ये वाढल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच नारायण राणेंनी मंगळवारी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यानंतर राजकीय वर्तुळात याची चर्चा रंगली आहे. आता विनोद तावडेंना राज्यसभेची संधी मिळणार का हे आपण पाहूया. ते भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि बिहारचे निवडणूक प्रभारी आहेत. गेल्या दोन वर्षांच्या काळात राष्ट्रीय पातळीवरती मोठी कामगिरी त्यांनी केली आहे. बिहारची जबाबदारी मिळाल्यानंतर एनडीएची सत्ता आणण्यात यश आलंय. त्रिपुरा आणि हरियाणातील भाजपाचा विस्तार करण्यात यश आलंय. चंदीगडमध्येही भाजपाचा महापौर करण्यात मोठा वाटा आहे. लोकसभा निवडणुकांसाठी तावडेंकडे अनेक मोठ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या. भाजपाच्या ओबीसी मोर्चाचेही तावडे प्रभारी आहेत. दोन हजार एकोणीस साली विधानसभेत तिकीट नाकारल्यानंतरही पक्षाशी एकनिष्ठ आहे. संयम, संघटन कौशल्य आणि वक्तृत्व या गुणांमुळे लोकप्रिय आहे. भाजपाच्या दिल्लीच्या वरिष्ठ नेत्यांशी चांगला संपर्क आहे. उत्तर मुंबईतून लोकसभा लढवण्यासाठी तावडे इच्छुक आहेत. लोकसभेची देशव्यापी जबाबदारी पाहता राज्यसभेची संधी आहे. तावडेंवरचा अन्याय दूर केल्याचा राज्यात संदेश सुद्धा जाणार आहे. तर दुसरीकडे नारायण राणे यांच्याही नावाची चर्चा जोर धरते. नारायण राणेंचा राज्यसभेचा कार्यकाळ संपल्याने पुन्हा संधीची चर्चा आहे. राणेंनी रत्नागिरी सिंधुदुर्गातून लोकसभा लढवावी अशी पक्षाची इच्छा आहे. ठाकरेंकडून कोकणातील जागा घेण्यासाठी एकमेव राणेंचा चेहरा उपयोगी आहे. राणे मात्र लोकसभा आणि राज्यसभेसाठी उत्सुक नसल्याची चर्चा आहे. निलेश राणेंच्या राजकीय पुनर्वसनासाठी राणेंचे प्रयत्न आहेत. दुसऱ्यांदा नारायण राणेंना राज्यसभेची संधी मिळण्याबाबत साशंकता आहे. ज्येष्ठ नेत्यांनी लोकसभा लढवावी असा पक्षश्रेष्ठींचा आग्रह आहे. दोन्ही नेते भाजपासाठी लोकसभा आणि आगामी विधानसभा निवडणुकांसाठी महत्त्वाचे आहे. कोकणात पक्ष संघटनेचा विस्तार करण्यासाठी या दोन्ही नेत्यांचा आगामी काळात उपयोग होणार आहे. अशा स्थितीत मराठा समाजातील भाजपाचे नेते विनोद तावडेंकडे श्रेष्ठींचा कल झुकण्याची शक्यता आहे. दुसरीकडे तावडे सध्या केंद्रात सक्रिय असल्याने आणि लाँग टर्म राजकारणात राहणार असल्याने त्यांना पुन्हा वेटिंगवर ठेवलं जाईल का अशीही शंका उपस्थित होते.
लोकसभा निवडणुकांपूर्वी विनोद तावडे आणि पंकजा मुंडे यांना राज्यसभेची संधी देत अन्याय दूर केल्याचा संदेश पक्षश्रेष्ठी राज्यात देण्याची शक्यता आहे. तावडे की राणे या पेचातून भाजप पक्षश्रेष्ठी कसा मार्ग काढणार हे आता पाहावं लागणार आहे. ओम देशमुख, pudhari news, Mumbai.